राजाला मुलं दोन.
कांगणे काका कुठे गेले?
त्या आता शार्प किती वाजता माहिती का?
का बर झोपले?
घड्याळ आहे कोणा घड्याळ?
पाहू.
घड्याळ आहे बा, घड्याळ दाखवा एक मिनिट. शार्प आहे बा, पावणे बारा वाजता आलेले आहे त्या, पण आल्या हे खूप महत्वाचं आहे.
नंद राजाला मुलं दोन,
दोन.
हजेरी लावली पण लावली.
लहानचे मोठ्याले कडे खांद्यावर, त्यांना दूध.
मीच केले, मीच वागावले, मीच पाजले.
नंद राजाला मुलं दोन, त्यांची नावं तुला माहिती आहे?
दोन. मग पहिला बाई हबलू, दुसरा बाई खबलू.
काय नाव आहे? ए हबलून खबलू.
साऱ्या शिमलाच्या बामणाच्या मुलाचं नाव घेता पहाटे पहाटे.
ए नंद राजाला मुलं दोन, वडील तो बळीराम, लहाना तो श्रीकृष्ण,
दोन. बळीराम.
हा,
हा, तो एवढा काळा नव्हता.
तो मीच आहे.
एवढा काळा होता काय?
तर तुला कृष्ण तलप आली काय?
तलप आली तलप.
ए, ए
एवढा काळा होता काय तो?
तू मला काळा म्हणती काय?
चालला कृष्ण व्हायला.
ए तू मला काळा म्हणती?
अय भाऊ,
ए,
ए
अय आता येणार आहे जी भाऊ या माईकवर करा इकडं.
पुण्यवनात कृष्ण बघितला काय ती सावळ्या रंगाची मूर्त
वा वा वा, काय ते सावळ्या रंगाची मुत्री.
मूर्तिमान.
मूर्तमान त्या देवाच्या पायी पद्म
हा मूर्त त्या देवाच्या पायी पद्म होते, तो पायावर दुपारात कुत्रे मुतले.
ए ए
बेबीरा
बिंबीरा तैरा याच्या बेमटा शिरा ग शिरा.
ए
मुखी रत्न
मुखी असे रत्न होते, तुझ्या मुखात फुकणी तरी आहे.
ए
कानी कुंडल
असे कानामध्ये कुंडल होते, तुझ्या कानात गाडीच्या धावा सुद्धा नाही.
हा ए ए
डोईवर मुकुट.
दैव असा मुकुट होता मुकुट,
हा
आणि तो डोक्यात टोपी ती उलटीच घालून आला.
हा काळा सावळा ग, हा पोऱ्या कुणाचा बाई, काळा सावळा ग ग ग, पोऱ्या कुणाचा बाई, पोऱ्या कुणाचा बाई.
जेवण केले का? आता
आवाज. तू काय करू राहिली?
मला असं झालं ही ढेर फुटल कवा आणि विशाल भाऊचा शिरा बाहेर फिकील कवा.
हा हे हा काळा सावळा ग, हा पोऱ्या कुणा.
हा पर्या कुणाचा बाई?
हा पोऱ्या कोणाचा?
हा दामू वडार्याचा पुतण्या.
हे
ए तू काय कलर होता ती काय?
आणि मग मग काय
तो काय असा होता काय तो?
दामोदराचा पुतण्या म्हणती मला.
तो नाही हा.
मग हा बरोबर बरोबर माऊली, हा दामू वडार्याचा पुतण्या नाही बघा, हा बेलदाराचा पुतण्या आहे.
माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा सांगा.
देवा पाचनामाची ओळख सांगा.
हा हा
तुम्ही कोण आहे, तुम्ही कुठे राहत्या, तुम्ही काय काय खात्या, कडबा खात्या का उचकट खात्या का पार शेरड खात्या?
हा. ए! काडबा भुसकट काला तुला बैल दिसतो का?
बैल म्हणते बैल.
हे हा जर बैल असता याला दोन शिंग असते, छोटी मोठी कांबळ मेल असते.
हा बरोबर आहे. याची कांबाळाय लोंबेल होती किरण ताई. अय किरण ताई, अय याची कांबाळाय लोंबेल होती. पण तूच सांग, दोन वर्ष लॉकडाऊन झाल्यामुळे खलास झाली.
ए,
अरे हा जर बैल असता छोटू मोठा कांदा असता.
हा याला खांदा आहे, पण हा चोपड्या खांद्याचा बैल आहे.
आहे
याच नाव आहे जर्सी बैल.
ए,
जर शिवायला पोट मोठा असत.
याच काय तुला छोट वाटलं?
ए, ए, माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा सांगा.
मुळा रंबी ऐक राधी राधे गा राधी राधी.
वा
मुळा रंबी ऐक राधे सांगतो तुला ग. मुळा रंबी ऐक राधे सांगतो तुला ग,
मला रम्य ऐक राधे,
सांगतो तुला ग. मुळा रंबी ऐक राधी.
सांगत तुला ग.
माझं मूळ सांगतोय.
हो देवा सांगा.
जय शिवती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता. जय शिवती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता. तप केले पाहता पाहता, तप केले पाहता पाहता ते जाळ लाग सांगतो तुला ग.
त्या इंद्राच्या कांत्यानं माझ्यासाठी अखंड देह जाळला.
हा. असं देवा, पुढल्या चरणात काय झालंय?
हो. पण केला चंद्रसेना श्रीकृष्ण सत्यभामा.
पण केलं चंद्र सैना श्री गुरु सत्य भामा.
पण केला चंद्रसेना श्रीकृष्ण सत्यभामा.
श्री गुरु सत्य भामा.
युक्ती केली हनुमंतानं, युक्ती केली हनुमंतानं, पलंग कोरा लाग
ऐक राधे,
सांगतो तुला ग.
ऐक राधे, सांगत तुला ग.
खडे लय खडे खडे. त्या हनुमंतरायाने मला मदत केली आणि माझ्यासाठी पलंग कोरला.
वा वा. असं पुढल्या चरणात काय?
हो. पुरे कर ग माझे वचन, जावा यमुना घाट चढून.
माझ्या वाचन येऊना घाट चढून.
पुरे कर ग माझे वचन, जावा यमुना घाट चढून. गोपीनाथ घाली बंधन, गोपीनाथ घाली बंधन, रस्ता रोगी लाग सांगत तुला ग. मुळ रंबी ऐक राधे.
सांगत तुला.
आता माझी ओळख पटली का नाही?
शरणाले.
तू शरण आली, हरणीप्रमाणे शरण आली, तुझं कल्याण असो.
आणि प्रमाणे शरणाले. हो.
कालच कल्याण वरून आली बिन टिकटी.
ए, तुझ बरी तिकीट काढून आली.
देवा मी सुद्धा शरण आले.
तू कशी आली?
मी आले मुंगी बरोबर.
तुला अखंड आशीर्वाद आहे.
देवा शरण आले तुम्हाला देवा.
तू कशी आली?
बाळूमामांच्या मेंढीत
बाळूमामाची मेंढी सुखाची असो.
देवा मी सुद्धा शरण आले तुम्हाला.
तू कशी आली डाव?
मी बेडकाप्रमाणे आले जरा.
ए, ए, ए.
देवा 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 मी सुद्धा शरण आले ना देवाना.
आ देवा.
देवा.
असं कुणी गाईप्रमाणे शरण येतं, कुणी हरणीप्रमाणे शरण येतं, कुणी मुंगीप्रमाणे शरण येतं.
हो. खरी गोष्ट आहे. हा. वा वा.
मावशी तू कशी आली?
कशी आले?
हा
म्हशीप्रमाणे आले.
चल चालली बोंगा करी तिकडं.
आणि मग
अगं म्हशीच्या अंगी नम्रता असती का?
अगं मग मागत आहे का नम्रता आहे?
मावशे
नम्रता असती, दात पडले नसते, तंगडे मोडलं नसतं.
हा नम हम्म आणि मग
या भगवंताची सेवा करावं.
अहो अख्ख्या जीवाचा जाळा खुळखुळा, लोक पाय तुळतुळा. काय सांगाय हम्म?
मावशे या भगवंताची सेवा करावं.
या भगवंता शाकर भगवान चापडगाव,
म्हणजे भगवान आहे. हा भगवान कुठून आलाय?
ए चापडगाव,
एवढं लांब कशाला आला?
चापडगाव जवळ आहे.
या भगवंताची सेवा
इकडे कशाला आला?
अहो त्याच तिकडं पोट भरा ना.
करावं. तू काय दराड्याचा भगवान समजते काय वात्रट?
मग कोणचा आहे?
हे कृष्ण भगवान.
कृष्ण. तो कृष्ण काय होता?
काय होता त्याला दोन डोळे.
अहो त्याला दोन दोन असे डोळे होते.
दोन डोळे याला.
तुला मांजराचा बसवला तरी राहायचा नाही म्हणून. दोन डोळे पा.
या भगवंताची सेवा करावं.
सेवा कर.
सुरुवात.
खाली आलंय.
बोला.